Hello friends, cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची उसळ करून दाखवणार आहे, अतिशय सोप्या पद्धतीनं केलेली. तर त्यासाठी रात्री मी दोन वाटी साबुदाणा भिजत घातला होता, पाणी निथरून घेतलं आहे, धुवून भिजू घालायचा आणि पाणी काढून ठेवायचं एका तासानंतर. तर सकाळी बघा एकदम असा मोकळा फट एकदम झालेला आहे साबुदाणा. तर इकडे कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला तेल छान एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्या त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या चार ते पाच तिखटानुसार बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकायचे आहेत आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यानंतर आपल्याला हे दोन बटाटे मी साल काढून त्याचे असे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे आणि पाण्यामध्ये टाकून त्याचं स्टार्च काढून घेतलेला आहे पूर्ण. आणि हे बटाट्याचे काप आता आपल्याला याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि चांगलं त्याला दोन मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं एकदम असं बदामी कलरवर आणि बटाटे शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा कलर छान आलेला आहे असा बदामी. तर आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. बघा किती मोकळा आहे. आणि नंतर ही पूर्ण साबुदाणा टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकायचं आहे, जे की शेंगदाणे मी भाजून नंतर जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तर एक अर्धी वाटी साधारण शेंगदाणे आहेत, त्याचं कूट टाकलेलं आहे. आणि उपवासाचं मीठ म्हणजेच सैंधव मीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे एक ते दीड चमचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे आपले साबुदाण्याची उसळ पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे या अशा पद्धतीनं. नक्की अशा पद्धतीनं तुम्ही उसळ करून बघा, एकदम टेस्टी होते. तर आता आपल्याला दोन मिनिट आता याला झाकून ठेवायचं आहे, चांगली वाफ येऊ द्यायची. दोन मिनिटानंतर आपली ही साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे. बघा किती छान, अजिबात खाली चिटकलेलं नाही, काय नाही आणि एकदम मोकळी झालेली आहे. बघा पूर्ण एक एक साबुदाणा असा रिकामा झालेला आहे, मोकळा झालेला आहे. ते अशा पद्धतीनं आपली साबुदाण्याची झटपट होणारी उसळ तयार झालेली आहे. तर याच्यानंतर आपल्याला वरतून कोथिंबीर टाकून थोडीशी सजावट करून घ्यायची आहे. आवडत असेल तर टाका, नसेल तर टाकू नका, पण छान लागते कोथिंबीर टाकल्यानंतर. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. Thank you.